सर्वांना नमस्कार. study online चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. N M M S एक्झाममधील विचारलेला गणित विभागातील हा एक प्रश्न आहे. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता संगत कोणांच्या किती जोड्या एकरूप असतात? यासाठी तुम्हाला संगत कोणाविषयी थोडीफार माहिती असावी लागणार आहे. म्हणजेच ही एक सरळ रेष झाली आणि ही एक रेष झाली. परत ह्या दोन समांतर रेषा आहेत म्हणून समजा आणि या दोन समांतर रेषांना या छेदिकेने इथं छेदलेलं आहे. इथं या कोणांना संगत कोन असे म्हणतात. ही पहिली जोडी झाली आणि हे समान असतात म्हणजेच एकरूप पण असतात. ही पहिली जोडी झाली, ही दुसरी जोडी झाली, तिसरी जोडी आपल्याला इथं दिसेल आणि चौथी जोडी इथं ही दिसेल. म्हणजेच दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता आपल्याला एकूण चार जोड्या एकरूप आढळतात. आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, चार. अशा रीतीने तुम्हाला योग्य पर्याय निवडून त्यावर टिक करायचं आहे. दुसरा प्रश्न पाहूयात. तीन ए अधिक दोन बी कंसाचा घन हा बीजगणितातील आहे, वजा तीन ए वजा दोन बी कंसाचा घन बरोबर किती? ऑप्शन्स दिलेत. अशा रीतीने हे चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. हे सोडवण्यासाठी तुम्हाला ए अधिक बी कंसाचा घन आणि ए वजा बी कंसाचा घन या दोन सूत्रांचा वापर होईल. म्हणजेच ए अधिक बी कंसाचा घन आपण कसं लिहितो? ए घन अधिक बी घन अधिक तीन ए बी कंसात ए अधिक बी. दुसरं ए वजा बी घन लिहायचं असेल तर सेम सगळं ए घन वजा बी घन वजा तीन ए बी कंसात ए वजा बी. ठीक आहे, आता वळूया प्रश्नाकडं. दिलेलं गणित आहे तीन ए अधिक दोन बी कंसाचा घन. आता सोडवायसाठी या दोन सूत्रांचा वापर करूया. इथं ए अधिक बी कंसाचा घन वापरूया. तीन ए कंसाचा घन अधिक बी घन म्हणजे दोन बी कंसाचा घन अधिक तीन ए बी म्हणजे तीन गुणुले तीन ए गुणुले हा बी म्हणजेच दोन बी कंसात ए अधिक बी म्हणजेच तीन ए अधिक दोन बी इथं लिहिलं. नेक्स्ट इथं वजा आहे म्हणजे मी याला चौकटी कंसात घेईन. सेम तीन ए कंसाचा घन वजा दोन बी कंसाचा घन वजा तीन ए बी म्हणजे सेमच होणार, तीन गुणुले तीन ए गुणुले दोन बी कंसात तीन ए वजा दोन बी. तीन ए कंसाचं म्हणजे तीनचा पण घन होणार आणि एचा पण घन होणार आहे इथं, म्हणजे तीन त्रिक नऊ त्रिक सत्तावीस ए घन अधिक दोन बी घन म्हणजे बे दोन्ही चार दोन्ही आठ बी घन अधिक तीन त्रिक नऊ दोन्ही अठरा ए बी कंसात तीन ए अधिक दोन बी, नंतर पुन्हा सोडवायचं आहे वजा इथं पण या रीतीने सोडवायचं सत्तावीस ए घन वजा आठ बी घन, फक्त चिन्ह बदल आहेत, तीन त्रिक नऊ दोन्ही अठरा ए बी कंसात तीन ए वजा दोन बी. ठीक आहे, पुढं सोडूयात. सत्तावीस ए घन आहे तसं अधिक आठ बी घन, आता हे सोडूयात, अधिक गुणिले अधिक अधिकच राहणार, अठरा त्रिक चोपन्न ए वर्ग बी, ए गुणिले ए वर्ग आणि बी आहे तसं ठेवलं, अधिक ह्याचा आणि ह्याचा गुणाकार म्हणजेच अठरा दोन्ही छत्तीस ए एकटंच आहे बी वर्ग वजा इथं पण तसंच सत्तावीस ए घन आहे तसंच वजा आठ बी घन आहे तसंच वजा गुणुले अधिक वजा होणार अठरा त्रिक चोपन्न ए वर्ग बी वजा गुणुले वजा अधिक होणार अठरा दोन्ही छत्तीस ए बीचा वर्ग, ए एकटा आणि बी दोन आहे. आता कंसाच्या बाहेर वजा चिन्ह म्हणजे आतले चिन्ह बदलणार, आपल्याला बदलून घ्यायचे आहे, त्यासाठी हा जो भाग मी खाली जरा घेतो. चल बाबा, इथं काय होणार सत्तावीस ए घन आहे तसंच अधिक आठ बी घन अधिक चोपन्न ए वर्ग बी अधिक छत्तीस ए बीचा वर्ग वजा सत्तावीस ए घन, कंस फोडतोय, वजा गुणिले वजा अधिक आठ बी घन वजा गुणिले वजा अधिक चोपन्न ए वर्ग बी वजा गुणिले अधिक वजा छत्तीस ए बीचा वर्ग. इथे कोण कोण कॅन्सल होणार, सत्तावीस ए घनमधनं सत्तावीस ए घन गेलं, छत्तीस ए बी वर्गमधनं वजा छत्तीस ए बी वर्ग, बाकी अधिक असल्यामुळे त्यांची बेरीज करावी लागणार. आठ बी घन आठ बी घन म्हणजे सोळा बी घन चोपन्न ए वर्ग बी चोपन्न ए वर्ग बी म्हणजे अधिक एकशे आठ ए वर्ग बी. हे आमचं फायनल आन्सर आहे. हे उत्तर आपल्याला उत्तरामध्ये पर्यायामध्ये शोधायचं आहे. इथे तुम्हाला दुसरा ऑप्शन हा दिसेल.
करेक्ट आहे. या ऑप्शनला, या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. तिसरा प्रश्न पाहूयात. एक्स बरोबर दोनचा ghatank वजा एक आणि वाय बरोबर दोनचा ghatank वजा दोन, तर एक्स अधिक वाय बरोबर किती? हा पण बीजगणितावरील प्रश्न आहे. चार पर्याय आहेत. पहिला तीन चतुर्थांश, दुसरा पाच चतुर्थांश, तिसरा एक चतुर्थांश आणि चौथा एक द्वितीयांश. हे गणित सोडवताना म्हणजेच एक्स अधिक वाय बरोबर किमत्या जर घातल्या दोनचा ghatank वजा एक अधिक दोनचा ghatank वजा दोन. हे सोडवण्यापूर्वी तुम्हाला एक माहिती असेल, एचा ghatank वजा एक घेतलं तर त्याची किंमत एक भागिले एचा ghatank एक म्हणजे एच. परत एचा ghatank वजा दोन घेतलं तर एक भागिले एचा तो ghatank म्हणजे दोन. इथं पण या किमती घालूयात. पहिली एक भागिले दोन येणार अधिक एक भागिले दोनचा ghatank तोच म्हणजे दोन. किमत्या घालून एक भागिले दोन आहे तसंच अधिक एक भागिले दोनचा ghatank दोन म्हणजे चार. लसावी काढला तर चार येत आहे, म्हणजेच या दोनला चार होण्यासाठी दोन न गुणतो म्हणजेच यालासुद्धा दोन न गुणायचं. या चारला चार होण्यासाठी एक न गुणतो म्हणजे याला पण एक न गुणायचं, म्हणजेच एक गुणुले दोन अधिक एक गुणुले चार म्हणजेच दोन अधिक एक भागिले चार, उत्तर येणार तीन भागिले चार. आमचा पर्याय आहे पहिलाच म्हणजेच तीन भागिले चार हे उत्तर आहे. अशा रीतीने योग्य उत्तर तुम्हाला टिक करायचं आहे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न आहे एकोणीस हजार सातशे त्र्याऐंशी या संख्येचे घनमूळ किती? पर्याय चार तेवीस, दुसरा पर्याय तेहतीस, तिसरा पर्याय सतरा आणि चौथा पर्याय सत्तावीस. आता हे गणित सोडवायचं असेल तर या संख्येकडे लक्ष द्या. शेवटचा अंक तीन, दोन संख्यांचा शेवटचा अंक तीन आहे, दोन संख्यांचा शेवटचा अंक सात आहे. सोडवताना काय करावं लागेल तुम्हाला, तीनचा घन जर मी पाहिला तीन त्रिक नऊ त्रिक सत्तावीस, शेवटचा अंक सात आहे आणि इथं शेवटचा अंक तीन आहे, म्हणजे या दोन संख्या आमच्या उत्तरातून गेल्या. उत्तर आमची या दोनापैकीच असणार आहेत, करेक्ट. आता बघूया, त्याआधी आपण आता काय करायचं, सतरा आणि सत्तावीस म्हणजेच दहाचा घन आपण जर बघितलं तर हजार आला, वीसचा जर घन घेतला बेदोनी चार दोन्ही आठ, आठ हजार आला, आणि तीसचा जर घन घेतला तीन त्रिक नऊ त्रिक सत्तावीस हजार, एक शून्य म्हणजे घनमध्ये तीन शून्य, तीनचा घन तीन त्रिक नऊ त्रिक सत्तावीस, अशा रीतीने तिन्ही घन आहेत. ही जी संख्या आहे तुम्हाला पाहायचं आहे की कशामध्ये, एकोणीस हजार म्हणजे आठ हजार आणि सत्तावीस हजारच्या मधली आहे. मग नक्की आमचं उत्तर घनमूळ वीस आणि तीसच्या मध्ये असणार आहे. आमचं उत्तर असणार आहे परफेक्ट सत्तावीस. ही तर मी शॉर्टकट ट्रिक तुम्हाला सांगितले, कारण जास्तीत जास्त जर मूळ संख्या जर असतील तर घनमूळ काढणे जरा त्रासिक असते. यासाठी अशा सोप्या ट्रिक्स मी तुमच्यासमोर घेऊन आलो. ठीक आहे, अशा रीतीने आपण पुढील व्हिडिओ पण बनवू ज्याच्यात तुम्हाला साध्या आणि सोप्या रीतीने हे एन एम एम एसचे प्रश्न सोडवायस मदत होईल, तसेच तुमच्या इतर शाळेच्या किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झामला पण मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.